सचिन भाऊ एक मिनिट आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत सगळे माझी आजी नगरसेवक आहेत माझी आजी नापोर माझी आधी स्टँडिंग कमिटी चेअरमन तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालक मालिकेत आणि सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीच वाटप स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी मानत आहोत आपण कृपया हा अन्याय ना, ना आमच्यावर नाही पण त्यांच्यावर जास्तपणे जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय झाला नाही म्हणायचं काही कारण नाही काम चालू आहे अजून वाटून संपलेला नाही आपल्याला अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणून महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलंय आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत आता आम्हाला तो विषय आणखी झालं ते ऑन ब्लॅक अँड व्हाइट आहे ऑन रेकॉर्ड आहे तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात आपण ते होऊ नका देऊ अशी सेवक स्टँडिंग माझी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना विनंती केली की जी काही निधीची वाटप डीपीडीसीच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना पाहिजे त्याच्यामध्ये कोणतीही पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे कारण आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये विधी निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून आ, या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीला डावळलेलं दिसून येत आहे ते डीपीडीसी मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना आणि हा आमच्यावर आमच्यावर होत नाही अन्याय हा सोलापूरच्या लोकांवर होतो कारण का आपण सगळे सगळे सगळेजण आपल्या वॉर्डात आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि कसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर आमच्यावर विरोधी पक्षावर नाही पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठी मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल आणि म्हणून त्यांनी ह्या ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावी